नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानात पिस्टन बावीस अकरा, सातारा एक्सप्रेस बलमा, सप्त हिंदकेसरी भारत किंवा मित्रांनो छत्रपती संभाजीनगरच्या आन बान शान लखन आणि मित्रांनो कॉकटेल हे नंदी मित्रांनो नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत आणि मित्रांनो त्यांचा पैरा कोणत्या नंदीबरोबर आहे ते पुढे आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, पिस्टनचा पैरा या पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, पिस्टन बावीस अकराचा पैरा मित्रांनो या मैदानात उगलेवाडीच्या तेजाभाई बरोबर आहे. आणि मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा आणि उगलेवाडीचा तेजा आपल्याला गट क्रमांक तीसमध्ये पळताना दिसणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सातारा एक्सप्रेस बलमाचा पायरा या मैदानात मित्रांनो सासवडकरांच्या बादल बरोबर आहे. आणि मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा आणि बादल आपल्याला गट क्रमांक अडतीस आणि मित्रांनो तास क्रमांक दहामध्ये पळताना दिसणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, या पेडगाव हिंदकेसरी मैदानात सप्त हिंदकेसरी भारत देखील मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, भारतचा पायरा उद्याच्या या पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानात वजीर नाईन वन सिक्स बरोबर आहे. आणि मित्रांनो, भारत आणि वजीर आपल्याला गट क्रमांक बावीसमध्ये पळताना दिसणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचे आन बान शान मित्रांनो लखनचा पायरा मित्रांनो या पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानात कुटवळच्या बैजाबरोबर आहे. आणि मित्रांनो लखन आपल्याला आणि मित्रांनो लखन आणि बैजा आपल्याला या पेडगाव हिंदकेसरी मैदानात गट क्रमांक बेचाळीस आणि तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, कॉकटेल आणि मानगरचं वादळ ही जोडी आपल्याला उद्या पेडगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, वादळ आणि कॉकटेल आपल्याला उद्या या मैदानात गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपला बकासुरा नक्की कोणत्या गटात पाहणार आहे ते आपण पाहणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जावा. धन्यवाद.